बॉम्बे युनिव्हर्सिटी येणार होती, त्याच्यासाठी मी दिलं. बॉम्बे युनिव्हर्सिटी येते तर येऊ द्या. आणि मला त्याचे कुलगुरू भेटले होते म्हणून मी विश्वास ठेवला. आणि कुलगुरूंबरोबर माझी नगरपालिकेत मीटिंग झाली. हर साहेबांना अटक करा, नाही तर त्याला जोड्याने मारा, माझा काय विषय नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं, जर त्यांचे जर पैसे नाही मिळाले तर मी ते जाऊन फोडेन, एवढं तुम्हाला मी सांगितलं. आणि हा विषय माझा वेगळा आहे. लँड माफियाला बळी पडू नका. तुम्हाला नावासकट मी तो लँड माफियाचं सांगणार.
किती जणांची फसवणूक केली अशी?
कळेल तुम्हाला, यादी देऊन सगळे ते लोकच बसवणार आणि त्यांच्या तोंडून ऐका किती कोणाचे लाख आहेत, कोणाचे दहा हजार आहेत, कोणाचे वीस हजार आहेत, कोणाचे पाच लाख आहेत आणि किती किती वर्ष झाली.
आणि काही लोक आणि काही लँड माफिया आहेत आणि गोळा करतायत ते ते नाही ना त्याच्यात.
असे असे काय
मी ज्या ज्या मला ज्या मला लँड माफियाची माहिती मिळाली त्या लँड माफियाबद्दल मी बोलतोय.
एकच एकच
नाही, आमदार व्हायला
पण आणि जर तुमच्याकडे जर कोण असतील तर नाव द्या,
हो साहेब, नाही नाही साहेब, तुम्ही नाही नाही पण
आमदार व्हायला इच्छुक असेल लँड
हे तुम्ही बघा.
साहेब, परब साहेब, तुम्ही काय म्हटला, तुमच्या पक्षातल्या नेत्यांनी गप्प बसायला सांगितलं.
म्हणजे तुमच्या पक्षात नाही
म्हणजे
मी ऐक ऐकून
का?
तुमच्या पक्षात नाही का कोण?
घ्या, दोन दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका, सांगतो, प्रश्नाचं उत्तर देतो.
बोला बोला बोला.
ही जी गोष्ट होती मी काही दिवसापूर्वी बोलणार होतो आणि तिथे स्थानिक पदाधिकारी आहेत, आमचे स्थानिक नेते आहेत जिल्ह्यात, त्यांनी मला सांगितलं जरा गप्प बस.
हा
मी त्यांच्याशी सकाळी बोललो, गो सांगितलं पुढे जा, चल संजू परब पुढे चल. मी आज प्रेस करून सांगितलं. आणि माझा हे बघा, यापुढे माझी भूमिका
साहेब, हा लँड
हा
दोन वर्षापूर्वी गप्प होतं तशी भूमिका नसणार. आणि ह्यावेळी आतापासून, आजपासून
हा.
जर तुम्ही माझी भूमिका ही स्पष्ट असेल आणि आरपारची असेल.
आरपारची.
आणि पहिली गोष्ट, माझ्या पुऱ्या कारकिर्दीत मी कोणाला घाबरत नाही आणि मला जे बोलायचं आहे ते मी बोलतो. आणि एकदा सुरुवात केली तर मला कोण अडवणारा पण कोण नाही.
साहेब हा लँड माफिया समजा भाजपात असेल किंवा भविष्यात भाजपात आला, कारण तुम्ही नाव कोणाचं घेतलेलं नाही, तर त्या संदर्भात आपण हीच भूमिका ठेवणार?
या लँड माफियाला भाजपचं तिकीट कधीच मिळणार नाही आणि काहीच नाही. मी तुम्हाला ते नाव जाहीर करतो, ती सगळी माणसं वस्तू येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल. फक्त निवडणूक जाहीर होऊ दे, ज्या दिवशी निवडणूक जाहीर होईल त्याच दिवशी सगळी माणसं इथं बसवणार.
नेत्यांना
लँड माफिया आणि हातात मशाल घेतली म्हणून असं बोलताय का तुम्ही?
कोणी
मशाल घेणार आहे, घेणार आहे.
लँड माफिया घेणार आहेत म्हणून असं म्हटलं.
मी काही बोलत नाही. काय तरी आता बंद प्रेस.
नाही, नाही साहेब, अं,